ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्यात आणि गुहागर तालुक्यातील ब्राह्मण सहाय्यक संघात कलगीतुरा लागला आहे. भास्कर जाधव यांनी मुंबईतील मेळाव्यात ब्राह्मण सहाय्यक संघ नेत्यांवर टोकाची टीका केली होती. ब्राह्मण सहाय्यक संघाचे गुहागर तालुका अध्यक्ष घनश्याम जोशी यांना बेडकाची उपमा दिली होती. आता भास्कर जाधव यांनी पुन्हा ब्राह्मण समाजाला डिवचणारे स्टेटस ठेवल्याने नवा वाद निर्माण झाला आहे. त्यांनी साने गुरुजी चित्रपटातील स्टेटस ठेवल्याने नवा वाद झाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज इतके द्रष्टे की त्यांनी आरमाराची महती वेळीच ओळखली.
हो, मग विषय पेशव्यांचा चालू आहे ना?
पण गुरुजी, महाराजांनी जोपासलेले आरमार आंग्र्यांनी जीवावर उदार होऊन वाढवले, सांभाळले. या अरबी समुद्रात कोणाची टाप नव्हती आपली गलबते घालण्याची. आणि इंग्रजी सरकारची हातमिळवणी करून खुद्द नानासाहेब पेशव्यांनी ते आरमार बुडवले. आपला हा तालुका कंपनी सरकारच्या मुखात अलगद जाऊन पडला. पेशव्यांची ही मोठी चूकच म्हणावी लागेल, नाही का?
साने ना तू? हम्म, चला वा वर्गाबाहेर. ब्राह्मणाच्या पोटी जन्म घेऊन पेशव्यांचा उपमर्द करण्याची बुद्धी झाली तुम्हास. हम्म? अरे पुढच्या बेचाळीस पिढ्या नरकात जातील शिंचा, ध्यानात ठेव. आता कंपनी सरकारच आपले मायबाप. त्यांची पुढची पावले ओळखली पेशव्यांनी असं म्हणावं तर. हम्म, चल निघ निघ आधी वर्गाबाहेर. नादारीचा अर्ज भरा, शाळेचे शुल्क जमा करता येईना, भिके चढवायला लागले त्यांना.